बघा विद्यार्थी मित्रांनो, Trampet कसं साफ करायचं हे आजपर्यंत कोणी आपल्याला सांगितलं नाही आहे. तर आज तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो की Trampet कसं साफ करायचं. बघा यामध्ये तुम्हाला दिसतंय की बटन कसं ऑपरेट होत नाही, मध्ये खालीच राहून जाते 2 नंबर आणि 3 नंबरचं. तर चला आपण एक बटन खोलू आता मधलं. बघा ती खोलायची पद्धत बघा. त्याच्यानंतर हा जो आपण वॉल काढला खोलून, हा वॉल व्यवस्थित काढायचा सरळ, त्याला वाकडा नाही करायचा. या प्लेटमध्ये आपण रॉकेल घेतलेलं आहे, तुम्ही पेट्रोल किंवा रॉकेल घेऊ शकतात. हा एक पेस्ट आपला टूथब्रश आहे खराब, त्याच्याने आपण काय करायचं, जो वॉल आहे त्याच्यावरती कार्बन तयार झालेला असतो तो आपण या पेट्रोल किंवा रॉकेलने आपण तो घसून काढू शकतो बाहेर. असा काळा काळा निघेल त्याच्यातला कार्बन, तर तो व्यवस्थित आपण वॉल असा घसून काढायचा आहे आणि स्वच्छ करायचा आहे. त्याला थोडा जास्त वेळ आपण घासणार आहोत. बघा आता आपण जे वॉल जिथून काढला त्या आतमध्ये सुद्धा आपण पेट्रोलने काय करायचं आहे, रॉकेल आणि पेट्रोलने साफ करायचं आहे. ब्रशने आतमध्ये जो खालचा वॉलचा खालचा जो भाग आहे तिथे सुद्धा क्लिप आहे, तर ती पण आपण काढायची आहे. ती निघत नाही तर आपण ती आता काढूया. हे बघा निघाली. ठीक आहे, तर ही क्लिप काढायची आणि पूर्ण वॉल जो आहे तो आपण साफ करायचा आहे आतमधून. त्याच्यात पण आपण पेट्रोलने किंवा रॉकेलने ब्रश आतमध्ये टाकायचा, पूर्णपणे तो वॉल साफ करायचा आहे. त्याच्यातली पण पूर्ण कार्बन आपण ब्रशने घासून तो बाहेर काढायचा आहे. एकदा पूर्णपणे व्यवस्थित घासल्यानंतर एक पाच एक मिनटं तरी त्याला घासा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो कॉटनचा कपडा आहे, स्वच्छ कपडा, तो त्याच्यामध्ये टाकायचा. आतमध्ये टाकल्यानंतर तो जात नसेल तर त्याला एक तार लावा आणि मग तो कपडामध्ये टाका, डायरेक्ट आरपार निघाला पाहिजे. बघा या पद्धतीने. मग आपण काय करायचं, त्याच्यानंतर तो व्यवस्थितपणे साफ करायचा. बघा तुम्हाला कपडा दिसत असेल किती काळा काळा झालाय. अशा पद्धतीने आपण आतमधला वॉल हा साफ करायचा आहे. त्याच्यानंतर आपण जो बाहेर काढलेला जो वॉल आहे, बघा हा पण आपण व्यवस्थित कपड्याने काय करायचं आहे, पुसायचा आहे. त्याला थोडी पण घाण लटकलेली नको आहे, नाहीतर ते मध्ये गेल्यानंतर परत बटन अटकेल. त्याला एकदम व्यवस्थित साफ करायचा, कार्बन त्याचा निघून गेला पाहिजे. आणि मग तो व्यवस्थित आपण या चेंबरमध्ये टाकायचा आहे वॉल बघा. आणि त्याची जी व्यवस्थित खटकी दिलेली ती खटकी व्यवस्थित टाका. बघा आता कसं ऑपरेट होतंय, दिसतंय तुम्हाला बघा. आता हा तिसरा जो आहे ना वॉल, हा परत आपण खोलू, तो परत आपण साफ करू. त्याचाही कार्बन त्याच पद्धतीने आपण बाहेर काढायचा आहे. त्याच्यात आपण रॉकेल किंवा पेट्रोलने तो साफ करायचा आहे. त्याच्याने काय होतं, रॉकेल किंवा पेट्रोलने ते पटकन कार्बन निघतो. आपण पाण्याने किंवा कशाने करायला गेलो तर तो निघत नाही, तो चिकट असतो, त्याला निघतच नाही, तो कशानेच निघत नाही, त्याला रॉकेल किंवा पेट्रोलच लागतं. बघा अशा पद्धतीने आपण ब्रशने तो व्यवस्थित घासायचा आहे. 5 ते 10 मिनिटं अशा पद्धतीने आपण घासल्यानंतर त्याचा कार्बन पूर्णपणे निघून जातो. आणि जसं आपण वॉल घासतोय त्याच पद्धतीने हा चेंबरसुद्धा आपण घासायचा आहे. हा चेंबर जेव्हा आपण घासतो तेव्हा खालच्या साईडने सुद्धा घासायचा आहे. खालून जो वॉल आहे तो आपण खोलून टाकायचा बघा. आणि महत्त्वाची एकच काळजी घ्यायची, जो आपण चेंबर खोलतोय, जो वॉल खोलतोय तो एकच खोलायचा आणि तो पूर्णपणे साफ करून तो व्यवस्थित लावायचा आणि तरच दुसरा वॉल खोलायचा. सगळे एकत्र खोलू नका. त्याचं कारण असं आहे, तुम्हाला ते बटन कुठे, कोणता वॉल कुठे टाकायचा, कोणत्या चेंबरमध्ये टाकायचा हे तुम्हाला कळणार नाही. बघा चेंबर घासल्यानंतर आपण पुन्हा त्याच्यामध्ये काय केलं, कापड टाकून घासलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण वॉल टाकतोय. बघा याच्यात जी खटकी आहे त्या खटकीमध्ये व्यवस्थित गेलं पाहिजे. बघा आपण परत त्याच्यामध्ये टाकलं. आता बघा तुम्ही कसं ऑपरेट होतंय, तिन्ही बटणं ऑपरेट व्हायला लागले. अशा पद्धतीने आपण Trampet साफ करायचं आहे.